शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सिडको प्रभाग छव्वीस मध्ये मोरया पार्क रस्ते कामांचा शुभारंभ. नवीन नाशिकमधील सिडको प्रभाग क्रमांक छव्वीस मधील माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे यांनी प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांच्या पाठपुराव्यामुळे नाशिक महापालिकेकडून निधी मंजूर करून केवळ पार्क समोरील मोरया पार्क परिसरातील रस्ते खडीकरणाच्या कामांचे भूमिपूजन नुकतेच पार पडले. यासाठी हर्षदाताई गायकर, अलकाताई अहिरे आणि मधुकर जाधव यांचे पण सहकार्य लाभले आहे. मोरया पार्कमधील रस्त्यांची दुरवस्था नागरिकांना त्रासदायक ठरत होती. या कामाच्या शुभारंभामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. भागवतभाऊ आरोटे यांनी प्रभागात सुमारे एकशे पन्नास कोटींच्या कामांची अंमलबजावणी केली असून रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज, पाईपलाईन, जलटाक्या आणि सभामंडप अशा मूलभूत सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, हर्षदाताई गायकर, अलकाताई अहिरे, कैलास अहिरे, संदीप वायकर, किरण काटे, निलेश जाधव, अनिल माळी, अश्विन महाजन, अरुण कुशारे, फडमामा, बच्छाव काका, राजगुरू महाराज, भिका सोनवणे, समाधान जाधव यांच्यासह परिसरातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसाच ते खराब रस्ते बघून ते होत आहे, हा आनंद आम्हाला पण आहे. परंतु गेली आठ वर्ष खोटं बोलून आम्ही एकही काम केलं नाही आणि ती करण्याची माझी इच्छा पण नाही. म्हणून आमचा अनिल पोटतिडकीने बोलत होता आणि मी मधीच तुम्हाला सांगितलं की ताई असं असं काम आहे खडीकरणाचं आणि डांबरीकरण कसं करावं लागतं. परंतु हे सर्व काम करत असताना गेली आठ वर्षामध्ये इथून मागे तुम्ही बघितले, एक पक्षाचे नगरसेवक असायचे आणि त्यांच्यात भांडणं व्हायची आणि त्या कामाचा खेळखंडोबा व्हायचा. आपण हे अनुभवलाय. आणि मग त्यांनी पक्ष बदलायचा आणि दुसऱ्या पक्षात जायचं, हे पण आपण बघितलंय. ज्या पक्षाला दोन दोन नगरसेवक सांभाळता आले नाही त्यांचे दोन तुकडे झाले, असेही पक्ष आपण बघितले. असेही लोक आपण बघितले नगरसेवक, हे भाऊ माझ्या ओळखीचे आहे, मग मी सोनवण्यांचंच काम करणार, मी जाधवांचंच काम करणार, बाकीचे कामं तशीच राहायचे, एक गल्ली व्हायची, एक गल्ली व्हायचीच. हा सर्व अनुभवलेला काळ आहे. कुशारे सरांनी आनंद यासाठी व्यक्त केला की आम्ही सर्व चिंचोळ्यामधील रहिवासी, चिंचोळ्या शिवारातील रहिवासी हा सर्व लेखाजोखा चाळीस वर्ष बघितला आहे. म्हणजे पाण्यापासून संघर्ष केला आहे, रस्ते तर लई लांबची गोष्ट आहे. आणि हे सर्व गोष्टी बघत असताना कुठेतरी खंत होती की आमच्याही शिवाराचा, आमच्याही भागाचा विकास झाला पाहिजे. आणि तो करण्याचा आम्ही एक कार्यकर्ते म्हणून, एक पदाधिकारी म्हणून पक्षाचे, एक सामाजिक काम करताना आटोकाट प्रयत्न केले, आंदोलन.
या ठिकाणी गेल्या एक दीड वर्षापासून अनेक समस्यांना आपण तोंड देत आहात, हे मी स्वतः अनुभवलेले, मी डोळ्यांनी पाहिलेले.
आता प्रशासक राजवट असल्यामुळे आम्हाला काही जास्त तुमच्या समस्या सोडवता नाही आल्या, पण आज या ठिकाणी सांगायला आनंद होतोय का रोडचं काम आज भूमिपूजन होतंय आणि लगेच कामाला सुरुवात होईल. प्रशासक राजवट आहे, पण आम्हाला सर्वात जास्त काम या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये चालू आहे. त्याचं कारण ज्यावेळेला मी पट पोटनिवडणुकीतून विजयी झालो त्यावेळेला सर्व चारही नगरसेवकांनी एकत्र बसून आणि कॉर्पोरेशनमध्ये चर्चा करून आणि विशेष म्हणजे आम्ही एरियासुद्धा भागसुद्धा वाटून घेतला आणि एक आमचा एक.
सव्वीस प्रभागमध्येच कामं चालवले. मला काय वाटत नाही नाशिक शहरामध्ये कोणत्या नगरसेवकाचं काम चालवलं आहे असं. आता ते तसं बघायला गेलं ते प्रशासन चालू आहे, पण आम्ही चौघजण एकत्र बसून आपला विकास कसा होईल, काय होईल, कारण या ठिकाणी नवीन नवीन एरिया होतोय, त्या एरियामध्ये काम नाही झालेलं आहे, तिथं आम्ही मागे पडलेलो आहे, कारण हे आत्ता बिल्डिंग झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही मागे असलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही तुम्ही आंदोलन केलं, आम्हाला तिथं बोलवलं गेलं, पण ह्या कामामार्गे लागून आम्ही दोन वर्षापासून लागलेलो होतो. तसे तुमचं चालतं तसं आम्ही रस्त्याचं काम करू, पाण्याचं करू, ड्रेनेजचं करू. त्या दिवशी आम्ही नव्हतो बी ना, आम्ही आलो बी नसतो, कारण कसं आहे आम्ही मंजूर केलं.
आहे आणि त्या सगळ्याच्या मध्ये पहिलं नाव हे मोरया पार्कचं मधु शेटने टाकलेलं होतं. मला हे आवर्जून सांगावं असं वाटतंय, कारण ज्यावेळेस तुम्ही लोकांनी आंदोलन केलं, आता हे सगळे बोलतायत की आम्हाला खंत आहे, पण नाही, मला त्यावेळेस वाईट वाटलं. मला इथे उठून फक्त कोणी सांगावं की ताई आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि तुमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रस्ते द्या आणि तुम्ही दिले नाहीत. तुमच्यापैकी कोणीही मला कनेक्ट झालेलं नव्हतं. मधु शेठला झालं होतं, पण मधु शेठने माझ्या प्रवेश केल्याच्या नंतर अडीच वर्षांनी प्रवेश केला, त्या सगळ्या कालावधीला वेळ लागतो. मला वाईट यासाठी वाटते की उद्या तुमच्याकडे कोणी पण येणार, मी हे करतो, मी ते करतो, ते शक्य नाहीये. आम्ही सुद्धा आज माजी नगरसेवक आहोत. सगळीकडे प्रशासक लागलेला आहे, परंतु तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके अजूनही आमच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ.
News today Nashik.